नमस्कार मंडळी, आज आपल्याला sandgyachi sukki bhaji करायची. आता भाजीसाठी सांडगा, डाळ हरभऱ्याची, लसूण, कांदा, मीठ, तेल, चटणी, कूट, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलंय. आता भाजीसाठी कांदा कापून घेऊ. आता सांडग्याच्या भाजीला कांदा टाकावा लागतो बघा, कांद्याने खमंग होती भाजी. हरभऱ्याची डाळ, कांदा थोडा असला म्हणजे खमंग होती सुकी भाजी. असा बारीक कापून घ्यायचा कांदा, मग सांडग्यात मिक्स होतो. आता कांदा कापून झालाय, काढून घेते प्लेटमध्ये. आता कोथिंबीर कापून घेते, अशी बारीक कापून घ्यायची बघा कोथिंबीर. आता थोडा लसूण सोलून मोडून घेते लगेच फोडणीला टाकायला. आता चुलीवर कढई ठेवून घेऊ. आता सांडगा टाकते कढईत भाजायला. आता सांडग्यात थोडं तेल टाकते म्हणजे भाजतो. सांडगा आता भाजून घ्यायचा. भाजल्यावर जरा खमंग लागतो सांडगा, आणि नाही भाजल्यावर पिटाळ लागतो सांडगा. त्याच्यामुळे जरा लाल भाजून घ्यायचा म्हणजे खमंग लागतो. आता सांडगा लाल भाजलाय, काढून घेते. आता ह्याच कढईत तेल टाकून घेऊ. आता तेलात कांदा टाकून घेऊ.
कांदा पण लाल भाजून घ्यायचा बघा, म्हणजे भाजी गोड होत नाही. आता लसूण बी कांद्यात टाकून घेते, जरा अर्धा भाजला. आता कांदा लसूण चांगला भाजलाय, आता सांडगा टाकून घेते ह्याच्यात. आता पाणी टाकून घेते. आता हे पाणी डाळ सांडगा शिजायपुरतं टाकलंय बघा. आता डाळ टाकून घेते. आता ह्याच्यात चटणी टाकून घेते लगेच. त्यात कूट टाकून घेते लगेच. हा एक चमचा चटणी टाकायला बघा, चटणीला मीठ असतं, सांडग्याला मीठ असतं, त्याच्यामुळं आता चवीपुरतं थोडं मीठ टाकून घेते. आता हलवून घेते, सगळं मिक्स करते. आता सगळं पाणी आटून घ्यायचं बघा आपल्याला. एवढ्या पाण्यात आता सांडगा डाळ शिजते. बघा कसं आता खळखळ उकळतंय, तर 5 मिनिटातच आटतंय बघा एवढं पाणी. आता सांडग्यातलं पाणी आटलंय, कोथिंबीर टाकून घेते. बघा कशी sandgyachi bhaji झाली बघा. आता किती चांगली झाली भाजी. आता बघूनच तोंडाला पाणी सुटतंय बघा. तुमच्या सुटलंय का नाही ते पण सांगा मला.